सावंतवाडी शहरात माजी नगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर यांच्या घरात रात्री चोरीचा प्रयत्न झाला. रात्री 1:30च्या सुमारास अन्नपूर्णा कोरगावकर यांचे पती प्रसाद कोरगावकर यांना चाहूल लागली. बाहेर येऊन पाहिले असता चोर घरात घुसल्याचे त्यांच्या निदर्शनास झाले. दरम्यान चोराला पकडण्याचा प्रयत्न करत असताना चोराने त्यांच्यावर हल्ला करत दोन मजली टेरेसवरून उडी मारून पळ काढला. यावेळी प्रसाद कोरगावकर, त्यांचा मुलगा अखिलेश कोरगावकर, अवधूत नाटेकर यांनी त्याला शिताफीने पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. राजू फरीद खान असे त्याचे नाव असून सावंतवाडी जगन्नाथराव भोसले उद्यानात लहान मुलांसाठी खेळ चालवणाऱ्या ठेकेदार फरीद खान यांचा तो मुलगा असल्याचे समजते. बाहेरून आलेल्या सर्व परप्रांतीयांकडून त्यांची कागदपत्रे तसेच खेळाचे साहित्य तपासून त्यांना परवानगी द्यावी असे अन्नपूर्णा कोरगावकर यांनी सांगितले. तसेच या लोकांपासून लहान मुलांना धोका असल्याचेही त्या म्हणाल्या.